आणि बघा आमच्या बिंजोरला एकच नाव आहे आता, जानमन प्रसन्न कुमार आयुष अमर माली भोपर. फक्त बैलजुरी सर उजवी चार बादले एक गोंडा आणि अकरा हजार रोख रकमीत. यांनाच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. बिनजोड बिनजोड बिनजोड. जहानुमान प्रसन्न कुमार आयुष अमर माली भोपर फक्त बैलजुरी साईड उजवी चार बादले एक गोंडा अकरा हजार रोख रक्कम. यांनाच्या मैदानात जोड पाहिजे. पंकज ड्रायव्हर, पंकज ड्रायव्हर चला, नितीन शेठ गवले यांच्या गाडीवर चला. पंकज ड्रायव्हर चांदा, नितीन शेठ गवले यांच्या गाडीवर चला. गाडी बघा समोर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद. दिव्या दिनेश शेठ दुधकर भालगाव यांचा चंदर पाहायला विंदोरचे गोलाचा मानकरे आणि चंदर सोबत पाहायला वजीर जिगर ग्रुप कोलिकोपकरांचा वजीर बिंदोरचे गोलाचा मानकरे, आपलं अभिनंदन.